या तयार केलेल्या चित्रामध्ये जर एखादा भाग आपणास निवडून दुसऱ्या ठिकाणी ठेवायचा असेल किंवा त्याची कॉपी बनवायची असेल तर त्यासाठी हे सिलेक्टचं टूल वापरावं लागतं. सिलेक्टच्या टूलमध्ये दोन प्रकार आहेत. एक त्या आकृतीभोवती चौकोन काढून सिलेक्ट करणं आणि दुसरं म्हणजे फ्री फॉर्म सिलेक्ट करणं. आधी हे पाहू. यासाठी त्या टूलवर एकदा क्लिक करा आणि जी आकृतीतला जो भाग तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे त्याभोवती चौकोन काढा. पहा, या पद्धतीने चित्र सिलेक्ट झालेलं आहे. सिलेक्शनमध्ये हे दोन ऑप्शन्स येतात. एका ऑप्शनमध्ये बॅकग्राऊंडला पांढरा रंग येतो आणि दुसऱ्या ऑप्शनमध्ये बॅकग्राऊंडला पांढरा रंग येत नाही. आता हे चित्र आपण असंच उचलून दुसऱ्या ठिकाणी नेऊ शकतो. पहा, या ठिकाणी चित्र उचलत असताना बॅकग्राऊंडला व्हाईट कलर दिसतोय. बॅकग्राऊंडला व्हाईट कलर जर नको असेल तर हे जे दुसरं ऑप्शन आहे इथं खालच्या बाजूला आलेलं त्यावर क्लिक करा आणि हे चित्र उचलून हव्या त्या ठिकाणी ठेवा. सेम त्याच पद्धतीने, अगदी त्याच पद्धतीने चित्राचा कोणताही भाग आपण उचलू शकतो. हा भाग सिलेक्ट केला, हा भाग उचलून दुसरीकडे ठेवू शकतो. हा भाग उचलू, याला उचलून हलवू. चित्रातील विशिष्ट भाग सुद्धा आपण उचलू शकतो. सिलेक्ट केला आणि त्याला उचलून दुसरीकडे ठेवला. हे सिलेक्ट केलेल्या माहितीचा आकार देखील आपण कमी जास्त करू शकतो. त्यासाठी हे जे 8 पॉइंट आपल्याला दिसत आहेत या 8 पॉइंट पैकी कोणत्याही पॉइंटवर माऊस पॉइंटर नेऊन चित्र आपण मोठं करू शकतो. या पद्धतीने चित्र मोठंही करता येतं आणि त्याची जागाही हलवता येते. चौकोनच्या पद्धतीने चित्र न सिलेक्ट करता चित्राचा विशिष्ट भाग सिलेक्ट करायचा असेल तर हे फ्री फॉर्म सिलेक्ट आहे, त्यासाठी त्यावर क्लिक करू. जो भाग सिलेक्ट करायचा आहे त्याभोवती याप्रमाणे आकृती काढत जावे लागते. पहा, आता चित्राचा हा भाग सिलेक्ट झालेला आहे, तेवढा उचलून आपण दुसऱ्या ठिकाणी नेऊ शकतो. काही वेळेस चित्रातील पूर्ण भाग आपण सिलेक्ट न करता फक्त विशिष्ट भागच जर सिलेक्ट करायचा असेल तर त्यासाठी हे फ्री फॉर्म सिलेक्ट आहे आणि चौकोन काढून जर सिलेक्ट करायचं असेल तर हे सिलेक्शनचं, चौकोनचं सिलेक्शनचं बटन, चौकोनचं सिलेक्शनचं टूल आपल्यासमोर उपलब्ध आहे. ते टूल घ्यायचं आणि जो भाग सिलेक्ट आहे त्याच्याभोवती चौकोन काढायचा आणि ती आकृती उचलायची. आता पहा, या ठिकाणी हा गोल निवडत असताना नेमकं हा पण भाग इथं सिलेक्ट झालेला आहे, एक्स्ट्राचा भाग इथं सिलेक्ट झालेला आहे. हा चौकोनच्या टूलचा, या सिलेक्टच्या टूलचा ड्रॉबॅक आहे. अशा वेळेस आपण हे जर फ्री फॉर्म सिलेक्टचा टूलचा वापर केला तर फक्त तोच भाग आपण निवडू शकतो ज्याची आपल्याला आवश्यकता आहे. यासाठी त्याच्या भोवती या पद्धतीने आकृती काढत जायची. आता फक्त आणि फक्त एवढा गोलाकार भागच निवडला गेलेला आहे. या पद्धतीने निवडत असताना जर ॲक्युरसी असती तर हा सुद्धा छोटासा भाग यामध्ये समाविष्ट नसता झाला. आता ही आकृती उचलून आपण कुठेही ठेवू शकतो. सिलेक्शनचं टूल घेऊन हा गोल निवडला आणि तो उचलून हव्या त्या ठिकाणी आपण ठेवू शकतो. हाच उपयोग आहे या सिलेक्शनच्या टूलचा. एडिट मेनूतील कॉपी पेस्ट, कट पेस्ट या कमांडसाठी देखील या टूलचा वापर होतो. पुढील पाठात आपण कट, कॉपी, पेस्ट हे ऑप्शन्स पाहणार आहोत.